एकदम काळा मसाल्यातला रस्सा आहे, एकदम असा रस्सा मेजॉरिटी जागी असा मिळत नाही, लुसलुशीत असा इंद्रायणी राईस आहे. नमस्कार मंडळी, आपल्या नवीन फूड व्लॉगमध्ये स्वागत आहे पुण्यातून. ह्या व्हिडिओमध्ये आपण पुण्यामधलं सगळ्यात फेमस जे की साईनाथ खानावळ आहे त्याचा व्हिडिओ बनवणार आहे. तर आता मी समोर आलेलोच आहे. ही जी खानावळ आहे ही कुठे आहे तर पुण्यामध्ये सदाशिव पेठ या ठिकाणी, आणि इतकी फेमस आहे. माझे मित्र सांगायचे की त्यांच्या स्टोरीज की पिंपरी चिंचवडमधून ते स्वतः इथे यायचे साईनाथ खानावळला. याचा कधी फूड व्लॉग बनवण्याचा योगायोग आलाच नाही आणि मी पण आत्तापर्यंत अजून काही जेवण केलं नाही या ठिकाणी. 3 वर्ष आधी रेग्युलर फूड व्लॉग बनवायचं तेव्हा माझ्या लिस्टमध्ये होता इथं बनवण्याचा, पण तेव्हा आपण दुसरीकडे व्हिडिओ बनवला होता, त्यामुळे इथलं काय बनवण्याचा योग आला नाही. जी काही टेस्ट असेल, जी काही जेन्युन, कारण मी याच्या आधी काही टेस्ट केलेली नाही, काय नाही, जे काय असेल ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. इथला प्रॉपर ॲड्रेस सांगतो, जे अलका चौक आहे, अलका चौकलाच खेटून जी गल्ली आहे सदाशिव पेठेची, जिथं की मसालेदारचा आपण व्हिडिओ बनवला याच्या आधी, त्याच गल्लीत सुरुवातीला आहे साईनाथ खानावळ. इथलं स्पेशालिटी काय आहे की चिकन मटन याच्यामध्येच आहे. आणि मेनू पाहिला ना, मेनू चालू होतं संपतो, अंड्यापासून चालू होतो, मटनपर्यंत जातो, चिकन मटन, बस 3 गोष्टींवरती थाळ्या आणि बाकीच्या गोष्टी मिळतात. शेअरिंग थाली का क्या होता है
शहर में एक में दो जन खाए तो 120 रुपये चार्जेस लगते।
एक्स्ट्रा?
हाँ, एक्स्ट्रा चार्जेस लगते हैं। क्या क्वान्टिटी ज़्यादा रहता है, इसलिए हो जाता है, इसलिए शेयरिंग का ऑप्शन रहता है।
इथं थाळीमध्ये 3 प्रकार आहेत, मसाला थाळी, chicken masala, chicken fry, chicken curry. फरक काय?
अरे ये एकदम पूरा सूखा रहता है, ड्राई में, ग्रेवी नहीं बैठता काला मसाला। इसमें आपका साइड वाला रास्ता भी बैठेगा, ग्रेवी भी रहेगा।
करी रस्स्यामध्ये
करी एकदम पतले रास्ता में पीस आता है।
मसाला लगाव. ॲम्बियन्सच्या बाबतीत बघितलं तर एकदम साधा नॉर्मल ॲम्बियन्स आहे, जे की 2-3 जागी आहे, खाली 2 जागी सिटिंग आहे आणि ही वरती आहे. मला वाटतं ही फॅमिलीसाठी असेल. मी आता व्हिडिओ करायला आलो म्हणून त्यांनी मला इथं बसून दिलं वरती, गर्दी नाही आता, काही नाही त्यामुळं, नाहीतर इथं हमखास अर्धा पाऊण तास वेटिंग राहते, <laughs> त्यामुळे जरा लवकर आलो. तर बाकीकडे कसं आपल्याला पाहायला मिळतं का थाळी सिंगल एकाने खाल्ली पाहिजे, तसंच इथं पण सिंगल एकाने खाल्लं पाहिजे, पण इथं शेअर पण करू शकतो. शेअरचे एक्स्ट्रा चार्जेस लागतात ते, जे की 120 रुपये, आणि त्याच्यामध्ये भाकरी आणि एक इंद्रायणी राईस एक्स्ट्रा मिळतोय. इथं थाळीमध्ये कसं आहे तुम्हाला सांगतो, जो मटन मसाला थाळी ती मसाल्यामध्ये येते ग्रेव्हीमधली, आणि मटन फ्राय थाळी जे सुकोमध्ये येते, आणि येईल ही मटन करी थाळी, करी म्हणजे रश्श्यामध्ये येते म्हटले पण जरा पातळ असतं. थाळीमध्ये काय काय मिळतं आपल्याला, तर आता आम्ही ऑर्डर दिलेली आहे एक चिकन मसाला थाळीची, त्याच्यामध्ये येईल चिकन मसाला, चिकनचा रस्सा येईल आणि 3 चपाती भाकरी, भाकरी अनलिमिटेड आहे. आत्ताच त्यांनी सांगितलं <laughs> की फक्त चिकनचा पीस सोडला, जर शेअरिंग जरी केलं तरी पण सगळं रस्सा, भाकरी, भात सगळं अनलिमिटेड आहे. त्यामुळं काही सांगायचा विषयच नाही आता. आणि एकदम साधा सिम्पल मेनू आहे असं, म्हणजे आत्तापर्यंत मी कधी एवढं पाहिलं नव्हतं. आणि एक नंबर असं साधं सिम्पल मेनू पाहिजे, जास्त व्हरायटी नाही, काय नाही, थोडंफार बदलतं पण तीच ग्रेव्ही चालू आहे. पण इथं चांगलं आहे. फक्त 3 प्रकारच्या थाळ्या आहेत, जे की चिकन आणि मटनमध्ये. एक नंबर फील तर एकदम चांगला येतं. पाहू आता, रिव्ह्यूज तर खूप ऐकलेले आहेत, आता समोर येऊन खाल्लं तरच कळेल. तर मंडळी Chicken masala थाळी मागवलेली, ज्याच्यामध्ये आपल्याला हे एक प्लेट Chicken masala येतो, भाकर आणि रस्सा. रेट वगैरे तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे. ही थाळी 300 रुपयाची आहे. आणि हा रस्सा हा पहा मित्रांनो, एकदम काळा मसाल्यातला रस्सा आहे एकदम वा. तर सगळ्यात पहिलं आपण रस्साच टेस्ट करू. पूर्ण काळ्या मसाल्याचा रस्सा आहे. असं जाळीला वाटणं असतं ना, म्हणजे जाळून कांदा टाकतो, जरा जाळल्यासारखं वास येतो. घरच्यासारखी टेस्ट, असा थोडासा मसालेदार झणझणीत, म्हणजे घरच्यापेक्षा थोडासा मसालेदार असा टेस्ट वाटला. तो भाकरीसोबत टेस्ट करून कळाल. जी एकदम ओव्हर हाईप होती, मला नाही वाटत इतकी वर्थ it आहे ह्या रस्स्यासाठी. माझ्याकडून नाही, म्हणजे ओव्हर हाईप चांगला आहे रस्सा, पण जी काय ओव्हर हाईप ते इतकी इतकी हाय करून ठेवली तितके वर्थ it नाही. पण चांगला आहे रस्सा, चांगला आहे, म्हणजे रस्सा भारी आहे, लय भारी रस्सा असा नाही. असा रस्सा मेजॉरिटी जागी असा मिळत नाही, म्हणजे असा भाजलेला वाटणाचा असा वाला, त्यामुळे मे बी इतकी गर्दी राहत असं नाही. तर टेस्ट मला चांगली वाटली. बाकी कसं आता खूप जागी ट्राय केल्यामुळं, खूप जागी खाल्ल्यामुळं थोडंसं हे येतं, पण चांगली टेस्ट आहे रस्स्याची, मस्त वाटली. Chicken masala, हा हा हा, म्हणजे चिकन असं मस्त शिजलं पाहिजे, नाहीतर काय काय साठी जरा जाड जाड राहतं, रबरासारखं, ते बरोबर नाही लागत. हा Chicken masala कसा आहे, मसालेदार लागेल, थोडंसं कांद्यामुळं थोडासा गोडवा पण येईल आणि मस्त आहे. हा पण भारी आहे, पण तेच परत लय भारी असं नाही, चांगलं आहे. तर मित्रांनो <clears throat> Indrayani rice आलेला आहे आपल्याला.
सर अनलिमिटेड आहे, असं काही नाही का किती एक वाटी दोन वाटी. एकदम लुसलुशीत असा इंद्रायणी राईस आहे. थोडासा रस्सा खातो. आता पूर्ण भाकर खाऊन झाली तर रस्स्याबद्दल पहिले सांगितलं होतं, पण जसं जसं भाकरीबरोबर खात गेलो खात गेलो एकदम चांगला वाटला. रस्सा कसा आहे, थोडा घट्ट आहे, असं जास्त पातळ नाही काय नाही, घट्ट रस्सा आहे. आणि जसं जसं खाऊ तसं. आणि ते रस्स्याची एक खास गोष्ट म्हणजे नुसतं असं तिखट, नुसतं मिरची ओतली आहे असं काही नाही, नॉर्मल मॉडरेट तिखट, मसाल्यांचा योग्य वापर असा रस्सा आहे. इंद्रायणी राईस अप्रतिम राईस, इतका मस्त असा लुसलुशीत केलाय ना, एकदम एक नंबर, मजा आली राईस खाऊन. ओव्हरऑल मला खूप चांगला वाटलं, पण जी ओव्हर हाईप करून ठेवली तितकं नाही, चांगले टेस्ट खूप चांगली आहे. ठीक आहे, आता जेवण करतो मग भेटूया. तर मंडळी पूर्ण जेवण करून झालेलं आहे, फुल थाळी रिकामी झाली. तर भारी वाटलं इथं जेवण करून, टेस्ट वगैरे एकदम चांगली वाटली. तर भेटूया अशाच एका चांगल्या फुल व्लॉगसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.